आठशे रुपये भाव होता त्यावेळेस काढायला आली होती, पण खूप टेन्शन आलं का बा आता काय करावं.
हां,
पण आज आणली तर आज हजार रुपये झाली अपेक्षेने आणली होती.
आता मित्रांनो, अशा प्रकारचा कांदापात पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडे अडतीस. पाच हजार गेला ना? कोणती व्हेरायटी? चांगला भाव गेला, एकदम भारी. गावाचं नाव सांगा ना एकदा.
थंडी वाजली तिला, थंडी.
थंडी वाजली ना? अच्छा, अरे यार, थंडी जास्तच पडायली. त्यांचं बत्तीस. एकच गाव आहे का? वकला अलग अलग आहेत. एकवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी लहान साईज आहे. दोन हजार शंभर रुपये क्विंटल.
आली काय ना
आ दोन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. बीट मग दादा येते ना व्हिडिओ. अशा प्रकारचा बीट पाहू शकता मित्रांनो,
आम्हाला घ्या ना.
अरे एकदम भारी.
तो गेला बावीसशे रुपये.
माऊली, काय भाव गेला हे बीट?
बावीसशे.
बावीसशे. किती माल आणला होता आज?
हो, आज सात कट्टे.
सात कट्टे. ओके. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बेंडाळी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. आज किती माल आणला होता?
आज अठरा होत.
अठरा गोण्या, अठरा पोते, अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तुमचं गाव कोणतं?
सांबरी.
निफाड.
निफाड.
धन्यवाद. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, अठ्ठावीसशे.
हो दादा.
हा ना, काल हे तेहतीसशे गेलं ना? तुमचं गाव कोणतं दादा?
नांदूर पिंगोटे.
त्यांचं बत्तीस. एकच गाव आहे का? वकला अलग अलग आहेत. तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा लालीमान दादा.
लालिमा.
हां,
लालिमा.
आता पुढची चक्कर केव्हा? परवा, उद्या का?
उद्या उद्या.
चला, धन्यवाद माऊली. तेहतीसशे रुपये क्विंटल. चार हजार गेलं का हो? कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती? फौजा. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? मुसळगावच्या आहात. धन्यवाद. चार हजार रुपये क्विंटल फौजा व्हेरायटी. ओके, धन्यवाद दादा. टोकिटा मिक्स आहे नाही का? ही कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी माहीत आहे का? नमस्कार, व्हेरायटी सांगा ना, कोणती आहे व्हेरायटी?
व्हरायटी आपले हे welcome आहे.
काय भाव गेला?
हे पंचेचाळीस.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. Welcome variety चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाजर. हां, Hello market Nashik. Shark one मिरची दोन हजार रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
केव्हा तोडली दादा ही? काल.
काल तोडेली काही, आज सकाळी तोडेली.
असं एक डायरेक्ट काळी कशी काय झाली? हे बघा डेट,
वातावरणामुळे.
वातावरण,
थंडी थंडी वाजली तिला थंडी.
थंडी वाजली ना. अच्छा, अरे यार थंडी जास्तच पडायली. दोन हजार रुपये क्विंटल शार्कोन मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, गाव आपलं
केरवाडी.
निफाड का?
केरवाडी निफाड.
धन्यवाद. गौरी एकतीसशे रुपये क्विंटल. किती एकच पोतं आणलं बाबा?
हा, एक हजार.
एकदम भारी. एकतीसशे रुपये क्विंटल. केव्हा तोडली? कधी तोडली? आज सकाळी. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवण. धन्यवाद. एकतीसशे रुपये क्विंटल. चांगली गेली का? बाकीच्यापेक्षा तरी चांगली आहे. चला, हा दोन हजार पंचावन्न का हो? कुरमुरावाल अशा प्रकारचा माल. हलका आहे हो,
वजन राहत नाही याला.
वजन नाही राहत आहे ना. दोन हजार पंचावन्न रुपये क्विंटल कुरमुरावाल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सॉरी हा, धन्यवाद. चांगला आहे का बाकीच्यापेक्षा? अच्छा, असा साडे बावीसशे रुपये क्विंटल कुरमुरावाल. याच्यावरती पण दादा भाव झाले का? का हा शेवटचा भाव आहे?
काय तिकडे गेलोच नाही मी.
ठीक आहे, धन्यवाद. साडे बावीसशे रुपये क्विंटल. हो म्हटले
साडे एकतीसशे.
साडे एकतीसशे रुपये क्विंटल. माऊली, तुमचं गाव कोणतं?
माळापाडा.
तालुका?
लेंडरे.
धन्यवाद. साडे एकतीसशे ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. चौतीसशे रुपये क्विंटल. गावाचं नाव काय?
मनखेड.
आ मनखेड.
मनखेड.
कुठं आलं भाऊ हे मनखेड? कुठं? पस्तीसशे पन्नास. चांगला भाव गेला एकदम भारी. गावाचं नाव सांगा ना एकदा. ओझे नि दे नाशिक दिंडोरी. धन्यवाद. पस्तीसशे पन्नास. चला, चांगलं गेलं. चार हजार रुपये क्विंटल मित्रांनो, पाहू शकता लेबल. दोन पोते आणले भाऊने. भावीश भाऊ महाले. चार हजार रुपये क्विंटल, दोन पोत्या. थोडं बाजूला, एवढी गर्दी झाली,
हे माझ्या नाही लक्षात, ते पोरालाच माहिती.
लक्षात नाही. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे रुपये क्विंटल. लेबल. कोणती व्हेरायटी दादा ही? व्हेरायटी माहीत आहे का?
मग फाल्गुनी.
कोण? फाल्गुनी.
खालचं आहे, भुईवारचं आहे रे.
भुईवरचा आहे. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
रवळगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. पस्तीसशे ना? फाल्गुनी व्हेरायटी. कशी आहे व्हेरायटी?
चांगली आहे ना.
चांगली आहे का? धन्यवाद दादा. माल एकदम भारी आहे.
चार हजार चारशे रुपये क्विंटल.
येलीच आहे ना.
चार हजार चारशे रुपये क्विंटल. चांगला गेला. पाच हजार गेला ना? कोणती व्हेरायटी दादा ही? व्हेरायटी माहीत आहे का?
मोराडा आहे.
मोरलेडा.
मोराडा.
मोरलेडा व्हेरायटी पाच हजार रुपये क्विंटल.
मोरलेड आहे, मोरलेड.
किती माल आणला होता आज?
दोन पोते.
समोर बघा ना.
दोन पोते आणले. फोटो घेऊन द्या जय थांबा. हा, टीव्हीला येऊ द्या, टीव्हीला आमचे.
दोन पोते कुठले मग गाव कोणतं आपलं?
पिंपळणार आहे.
Tomato market.
हा.
धन्यवाद.
ते पहिल्यांदा आले टीव्हीला फोटो येऊ द्यायचं.
मोरलेडा व्हेरायटी पाच हजार रुपये क्विंटल. लेबल आहे दादा?
काय भाव गेला? पाच हजार. पाच हजार.
घेतला घेतला. चार हजार नऊशे. हां ठीक आहे, पाच हजार. धन्यवाद दादा.
शंभर देतो मी. हा, वीर वीर.
अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी अकराशे रुपये क्विंटल. लाजू राहिले ते जाऊ द्या, काय हरकत. अकराशे रुपये क्विंटल सेंट वीर व्हेरायटी. माऊली, किती कोबी आणली होती आज?
पस्तीस गाडा आणले.
कोणती व्हेरायटी?
सेंट.
Saint variety. काय भाव गेला दादा आज?
साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी.
साडेबाराशे रुपये क्विंटल. फोटो बिटो टाका आला पाहिजे.
का हो माल साडेबाराशे ना?
साडेबाराशे रुपये गेले.
ओके, अच्छा.
माल पाच सुपर माल आहे.
हां, एकदम भारी. हां, चल घ्या शिवून आता काय जे नशिबात आहे. तुम्ही सोबतच का? सोबतच ना?
हो, सोबत सोबत.
एक मिनिट. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोबी द्या शिवून आता काय.
हो, कमी गेले त्याच्यात.
आ घ्या शिवून पटापट.
याला शिवा आणि इकडे बरं का, इकडे पण चांगली शिवा बरं का.
चौदाशे रुपये क्विंटल.
मी आलो तर अजून थोडा दोन पाच किलो कमी करावंच लागेल.
मेथी मित्रांनो अशा प्रकारची अकराशे रुपये शेकडा माल पाहू शकता. अकराशे रुपये शेकडा मेथी. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. अकराशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी
तुम्हें बताइच नहीं, तुमको कॉल भी नहीं किया तो क्या करेगा?
चौदाशे रुपये शेकडा, एक हजार चारशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी आहे.
तेरे को बोला था आना है तेरे को.
सातशे आठशे ग्राम असू शकते.
तेरे को बोलता भाई निकलेगा आ रहे गए, पर तू नहीं आया.
चौदाशे रुपये शेकडा.
मेरे को कॉल कर रहा था.
जोडीदार नाही आणले का आज?
लगा आहे ना जोडीदार, जोडीदार पण आहे ना.
ते लाजू राहिले. किती किती मेथी आहे ही?
आज आठशे मेथी आहे.
मग चांगला भाव गेला आज.
हो, आज चांगला गेला. सातशे आठशे रुपये भाव होता त्यावेळेस काढायला आली होती, पण खूप टेन्शन आलं का बा आता काय करावं.
हां,
पण आज आणली तर आज हजार रुपये झाली अपेक्षेने आणली होती, पण आज एकवीसशे गेली, त्यामुळे आज आम्ही खूप आनंदी आहे.
आता ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके, एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी. अच्छा, माल असा आहे. तेराशे ऐंशी ना?
तेरा ऐंशी.
तेरा ऐंशी. जोडी लहान आहे मित्रांनो, अर्धा किलो प्लस. तेराशे ऐंशी रुपये शेकडा, तेराशे ऐंशी. एकवीसशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे.
काय भाव गेली शापूर दादा?
एकवीसशे दादा, एकवीसशे रुपये शेकडा. कत्री कोथिंबीर चौदाशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी आहे, चौदाशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. सोळाशे रुपये शेकडा मित्रांनो. अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी आहे, सोळाशे रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. एकवीसशे ओ माझी नाही, एकवीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एकवीसशे सत्तर रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे, एकवीसशे सत्तर रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे.
भाजी ना बिगात फक्त आधार भाजी निघाली, त्याच्यामुळे ती चांगली गेली.
हा
पातळ लय होईल होती पण काडी
असं का? माऊली, गाव कोणतं आपलं? खेरवाडी. एकवीसशे सत्तर. चला, अशा प्रकारची तेवीसशे रुपये शेकडा मित्रांनो मालो प्लस कोथिंबीर पाहू शकता. दोन हजार तीनशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. दोन हजार तीनशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी. बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे नाही, बत्तीस पण गेलेले आहेत.
पस्तीसशे. हा, बत्तीस आणि एक पस्तीस.
बत्तीस आहे, पस्तीस आहे. आता चायना कोथिंबीर आहे, मालव असू शकते. बत्तीसशे रुपये शेकडा. आ माल माल तुमचा नाही घेत, टेन्शन नका घेऊ, मालाचा घेत. अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात अठराशे रुपये शेकडा.
हो, चला पुढे चला चला.
सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात
खाली बाकी खाली झाला.
सव्वीसशे रुपये शेकडा.
नाही नाही, माल लागतो तो.
अडोतीसशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा कांदापात पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडे अडोतीसशे रुपये शेकडा.